जामनेर तालुक्यातील एक धक्कादायक आणि अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली आहे. नेव्हरेधरण परिसरात पोत्यात बांधलेला मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. एल अँड टी फायनान्स कंपनीत कार्यरत असलेले निलेश कासार, वय वर्ष तीस, यांची मित्रांनीच संगनमताने हत्या केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे.
सो निलेश राजेंद्र कासार हा एल एन टी फायनान्स कंपनीमध्ये कामाला होता आणि सोमवारपास म्हणजे सोमवारी रात्रीच त्याचा फोन स्विच ऑफ झाला होता. तर चार दिवसापासून तो मिसिंग होता आणि आज आज रोजी आम्हाला त्याचा मृत्यू झाला असं कळालेलं आहे आणि दोन आरोपींना त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतलं अशी आम्हाला माहिती मिळाली. तर आम्हाला आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे की जे कोणी आरोपी सह आरोपी असणार आहे त्यांची सखोल चौकशी करून कठोरात कठोर शिक्षा व्हावी, हेच आमचं मागणं आहे. <laughs> मी प्रकाश रामचंद्र कासार.
मिळालेल्या माहितीनुसार पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजता निलेश यांनी वडिलांशी फोनवर संवाद साधताना तो मित्र दिनेश चौधरी याच्याकडे जात असल्याचे सांगितले होते. मात्र सव्वा सात नंतर निलेशचा मोबाईल बंद झाला आणि तो घरी परतलाच नाही. कुटुंबियांनी शोध घेतला असता सोळा डिसेंबर रोजी रामदेववाडी शिवारात पाण्याच्या तलावाजवळ निलेशची मोटरसायकल आढळून आली. यानंतर एमआयडीसी पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली होती. एकोणीस डिसेंबर रोजी पोलिसांनी निलेशचे वडील आणि काका यांना नेव्हरेधरण परिसरात बोलावले. धरणात तरंगत असणारे एक पोते बाहेर काढल्यानंतर त्यात निलेशचा मृतदेह आढळून आला. मृतदेहाची ओळख पटताच कुटुंबियाचा आक्रोश अनावर झाला. वडील राजेंद्र कासार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार निलेशचा मित्र दिनेश आनंदा चौधरी
त्याच्याच कंपनीच्या लोकांना साहेब,
आणि सदर आरोपी त्याच्या बँकेतलेच त्यांच्या बँकेतलेच का, कामगार आहे.
तिच्या बँकेचं ते बँकेचं काही प्रकरण क- यानं केलं होतं, ते काहीतरी प्रकरणावरून त्याचे काहीतरी वाद झाले होते. ते बँकेतच कामासाठी गेला होता.
बँकेच्या काम
संध्याकाळी बँकेतच कामाला कामाला होता तो, बँकेतच गेलता. सकाळी सात आठ नऊ वाजता गेला तो. न शेवटच्या रात्री स- आठ सहा साडे सहा वाजून दहा मिनिटांनी झाला होता. त्याला म्हटलं होतं का रे बेटा, दुपारचा डबा खाल्ला का? अहो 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 म्हणे. मग म्हटलं केव्हा येशील? मग अर्धा तासात निघतो म्हणे, पण मला टाइम लागेल म्हणे. जे बी कोणी असेल मारेकरी, कठोर कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा अशी शासनाला मागणी आहे, ही विनंती.
कठोरात शिक्षा व्हावी.
आणि भूषण बाळू पाटील हे दोघंही राहणार शिरसोली यांच्याशी काही किरकोळ वाद झाला होता. त्याच वादातून दोघांनी संगनमत करून निलेशचा खून केला आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह पोत्यात बांधून नेवरे धरणात टाकल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस वेगाने करीत आहे. Sunil Bhole, Sakshidar news, Jalgaon.
M I D C police स्टेशनमध्ये दिनांक सोळा तारीख एका तरुणांचं मिसिंग रजिस्टर करण्यात आलं. त्याचं नाव होतं निलेश राजेंद्र कासार, हा राहणार जामनेर. बट तो जळगावमध्ये एका फायनान्स मध्ये काम करायचा. दररोज जळगावमध्ये येणं जाणं काम काम. पंधरा तारीख सायंकाळीपासून तो माणसं मिसिंग होता, म्हणून सोळा तारीख त्यांचं पोलिसांना रजिस्टर केलं. रजिस्टर केल्याबरोबर म्हणजे त्यांचं लास्ट कुठे होते, शेवटी कोणासोबत बोलले आणि त्यांचं कोणासोबत नाही आहेत का, हे सर्व विषयावर आम्ही सखोल चौकशी चालू होते. त्या दरम्यान त्यांचं एक मोटरसायकल आहे इथं जळगावमध्ये शिरसोली आहे, ते गावाजवळ रोडच्या बाजूला पडून आम्हाला सापडण्यात आलं. मग त्याच्या पुढे म्हणजे हा लास्ट कोणाला भेटलाय या विषयावर आम्ही तपास करत असताना त्यांच्यासोबतच काम करणारे फायनान्समध्ये एक दिनेश चौधरी म्हणून ह्या माणसांनी लास्ट सोबत होता, ही आम्हाला निष्पन्न झाला. हा दिनेश चौधरी आणि आणखी त्यांचा एक बालू भूषण पाटील हे दोघं दोघांना लास्ट भेटलेला आहे. आणि हे दोघं पण म्हणजे हा जळगावमध्ये नाहीये, तर सर्व मोबाईल वगैरे करून सुरतला पळून गेलेला आहे. ही माहिती आम्हाला प्राप्त झालं होतं. त्याच्या अनुषंगाने दोघांना सुरतवरून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना विचारपूसमध्ये यांनी कबुली दिली की हा निलेश कासार आहे. निलेश कासारांना त्यांना गला दाबून त्यांना मारून टाकला, तर त्यांचं प्रेत एका विहिरीत जवळपास विहिरीत त्यांना टाकून दिलेलं आहे असे त्यांनी कबुली दिलेलं आहे. कबुली दिल्यानंतर कबुली अनुसार त्यांची बॉडी आज विहिरीत बाहेर काढली. हो, त्यांचं शिरसोली जंगल जंगलातून शिरसोली गावापासून अंदाजे चार किलोमीटरचा परिसरात विहिरातून ते बॉडी. नेमका अंदाज एक्झॅक्टली ते सांगता येत नाही, म्हणजे अजूनपर्यंत जे आरोपी आहे स्टेटमेंट बदलतायत, आम्ही एक्झॅक्टली कन्फर्म झालेलं नाहीये. बट प्रथमदर्शी किरकोळ कारणास्तव म्हणून आता सांगतायत, बट किरकोळ नाही, काहीतरी वेगळे कारण आहे अशा आमच्या डाऊट आहे. एक दोन दिवसात ते पूर्ण क्लिअर होईल कारण.